अं, विनोदी सिनेमा जरी असला तरी प्रत्येक विनोदी सिनेमा मागची जी खरी गंमत आहे ती म्हणजे कॅरेक्टर्स कुठलीही विनोदी नाही आहेत, कॅरेक्टर्स खरी आहेत, कॅरेक्टर्स ट्रॅजिक आहेत. त्यांची त्यांची आयुष्यात प्रत्येकाची जशी सुरू असते तशी एक TRAGEDY सुरू आहे. त्या TRAGEDYवर आपल्याला हसू येतं किंवा त्या, त्या TRAGEDYची आपल्याला गंमत वाटते. अशा पद्धतीचा हा सिनेमा आहे आणि मग हळूहळू ही सगळी भट्टी जमून आलेली आहे. अं, सर्वप्रथम अं, आमोद आणि वाणी यांचं खूप अभिनंदन. फार ठामपणे ते सिनेमाच्या मागे उभे राहिले. गोष्टीबद्दल सांगायचं झालं तर जेव्हा मी बेळगावला गेलो तेव्हा ह्या पात्रांपैकी फक्त अभिनयाचं आणि अं, नक्षत्राचं पात्र आणि काका माधव वझे आणि ऑफकोर्स सयाजी सर, एवढी चार पात्रांचीच गोष्ट होती आहे. आणि असं वाटलं की गोष्ट ऐकताना आम्हाला असं वाटलं की ह्याच्यात बरेच बदल करणं अपेक्षित आहे आणि ही जरा अजून मजेदार गोष्ट केली पाहिजे. सो बेळगावमधल्या मीटिंग नंतर मीही आमोदला काय फार कमी छळलेलं नाहीये, भरपूर छळलेलं आहे. अं, खूप वेळ घेतला मी पण लिहायला, बराच वेळ गेला हे सगळं लिहायला. अं, अगदी आत्ता आत्ता टायटल पर्यंत सुद्धा मारामारी चालली होती की नेमकं काय सिनेमाचं नाव असावं. खूप सारे ऑप्शन्स आम्ही काढले होते. पण गोष्टीची गंमत म्हणजे मला असं म्हणायचं की अं, विनोदी सिनेमा जरी असला तरी प्रत्येक विनोदी सिनेमा मागची जी खरी गंमत आहे ती म्हणजे कॅरेक्टर्स कुठलीही विनोदी नाही आहेत, कॅरेक्टर्स खरी आहेत, कॅरेक्टर्स ट्रॅजिक आहेत. त्यांची त्यांची आयुष्यात प्रत्येकाची जशी सुरू असते तशी एक TRAGEDY सुरू आहे. त्या TRAGEDYवर आपल्याला हसू येतं किंवा त्या, त्या TRAGEDYची आपल्याला गंमत वाटते. अशा पद्धतीचा हा सिनेमा आहे आणि मग हळूहळू ही सगळी भट्टी जमून आलेली आहे.
आम्ही सगळे प्रेक्षक म्हणून या TRAGEDYला किंवा या सगळ्या गोंधळाला नक्कीच रिलेट पण करू शकू का? म्हणजे
हा, रिलेट करून म्हणजे काय, त्या आज त्या त्या वेळेच्या त्या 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 गोष्टी रिलेट होतील असं मला तरी वाटतं. अं, कुणीतरी फिल्म इंडस्ट्रीत स्ट्रगल करतं, कुणी दुसऱ्या क्षेत्रांमध्ये स्ट्रगल करतं, अं, अनंत अडचणी समोर येतात. पण ऑल is well title असण्यामागचं किंवा या स्ट्रगलच्या कॅरेक्टर्सची गंमत ही आहे की या सिनेमात कुणीही अं, त्या अर्थी निगेटिव्ह नाहीये, कुणीही वाईट नाहीये. म्हणजे सयाजी शिंदेचं कॅरेक्टर या सिनेमात जरी निगेटिव्ह शेडमध्ये जरी असलं तरी मला नाही वाटत की ते पूर्ण निगेटिव्ह या झोनमध्ये आम्ही त्याला बघितलेलं आहे. तेही अत्यंत गमतीदार पद्धतीने बघितलंय. कुठलीही पात्र यात अं, कुठलीही पात्र यात असं काही एक्सटेन्सिव्ह भयंकर काहीतरी करत नाहीत ज्यामुळे अं, प्रचंड ड्रामा घडतो. तर सिच्युएशनली त्या त्या पात्रांकडून होणारा तो तो जो घोळ आहे तो घोळ हळूहळू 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 वाढत जातो आणि त्याच्यातून मग इव्हेंच्युअली काय घडतं याच्या बाबतीतला हा सिनेमा आहे.
आणि मला वाटतं आज आपण ट्रेलर पाहिल्यानंतर याची एक बऱ्यापैकी कल्पना आम्हाला नक्कीच येणार आहे.
हा, म्हणजे योगेशच्या वतीनं मी बोलू इच्छितो. योगेश नेमका आता ट्रॅफिकमुळे पोहोचू शकलेला नाहीये, पण मग ट्रेलरकडे जाण्यापूर्वी त्या दृष्टीने की अं, गोष्ट जेव्हा रचली गेली, जेव्हा गोष्ट अख्खी तयार झाली आणि जेव्हा स्क्रीन प्ले अँड डायलॉग्सवरचं सगळं काम जेव्हा झालं, तेव्हा मला वाटतं की सगळ्यात मोठा सपोर्ट आमोद आणि संजय ठोबे सरांकडून होता. कारण आम्हाला तसं तसं सोपं गेलं नाही आहे हा सिनेमा शूट करणं किंवा तसं इतकं असा केक वॉक होता, आलो आणि सिनेमा शूट केला आणि झाला असं नाही आहे. बराच काळ आम्हाला स्क्रिप्टवर झगडावं लागलं, बराच काळ आम्हाला वेगवेगळ्या, आमोदला माहिती आहे की किती पद्धतीच्या प्रॉब्लेम्सना आम्हाला, एस्पेशली शूटिंग्सना आम्हाला सामोरं जावं लागलं. पण मला असं वाटतं की आम्ही एक चांगला एंटरटेनर, चांगली इंटरेस्टिंग फिल्म करण्याचा प्रयत्न केला. चांगला एंटरटेनर आणि चांगली इंटरेस्टिंग फिल्म आता जरा एक क्लिशे आणि टिपिकल पद्धतीचं बोलणं असं जरी वाटत असलं तरी आमचा प्रयत्न अत्यंत प्रामाणिक आहे आणि प्रामाणिकपणे आम्ही तो सिनेमा करण्याचा प्रयत्न केलेला आहे.